मंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत साहेब.
कोकण रेल्वेचे सन्माननीय चेअरमन संतोष कुमार झाजी, माजी आमदार संजयजी कदम, सुनीलजी गुप्ता, अशोकजी विचारे, बाबूशेठ माप, RM सन्माननीय बापट साहेब, सचिनजी वहाळकर, आशुतोषजी, सन्माननीय नाईकजी, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम सन्माननीय संतोष कुमार झा साहेबांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन देखील करतो. बऱ्याच वर्षानंतर एक सकारात्मक CMD आम्हाला बघायला मिळाला. मैंने ऐसे कहा कि बहुत साल बाद एक पॉजिटिव CMD हमको देखने को मिला. आता है ना? आणि म्हणून मला त्यांचं अभिनंदन करायचं. मी त्यांच्याकडे ज्या ज्या काही सूचना मांडल्या त्या त्यांनी कबूल केल्या. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढ्या छोट्याशा कार्यक्रमाला कोकण रेल्वेचा चेअरमन येतो हे देखील रत्नागिरीकरांना पहिल्यांदाच बघायला मिळालं. पण आतापर्यंत आम्हाला देखील चेअरमन म्हटल्यानंतर भीती वाटायची. म्हणजे चेअरमनना दर्जा काय आहे, चेअरमन सेंट्रल गव्हर्नमेंटचे आहेत, चेअरमन नक्की काय करतात, कसं घाबरवतात, उद्या त्यांना काय आम्ही बोललो तर आम्हाला तिकीट देतील की नाही, आम्हाला रिझर्वेशन देतील की नाही, आम्हाला कुपे देतील की नाही, आम्हाला रेल्वेतनं बाहेर काढतील की काय, ही भीती जशी माझ्या मनामध्ये होती तशा अनेक लोकांच्या मनामध्ये होती. आणि झा साहेब, तुम्ही आज ती दूर केली त्याबद्दल तुमचं मला कौतुक करायचं आणि तुम्हाला धन्यवाद द्यायचा आहे. कारण शेवटी आपण लोकांमध्ये जोपर्यंत जात नाही, लोकांशी चर्चा करत नाही, लोकांशी जोपर्यंत डायलॉग करत नाही तोपर्यंत आपल्याला देखील कळणार नाही आपलं बरोबर काय आणि चूक काय. आज अतिशय चांगली सुविधा आपण रत्नागिरी स्टेशनला सुरू केली, परंतु रत्नागिरी स्टेशनला आल्यानंतर तुमच्या हे देखील लक्षात आलं असेल की रत्नागिरी रेल्वे स्टेशनचा लुक हा एअरपोर्टपेक्षा देखील सुंदर बनलेला आहे. फक्त माझी आपल्याला विनंती एवढीच आहे की आता सार्वजनिक बांधकाम खात्यानं 8.5 ते 10 कोटी रुपये खर्च करून प्रथम दर्शनी बाग बनवलेला आहे. माझ्या विभागानं 40 कोटी रुपये तुम्हाला दिलेले आहेत. देशातलं अतिशय उत्कृष्ट रेल्वे स्टेशन आहे रत्नागिरीचं, तुम्हाला बघायला मिळेल. पण हे सगळं करून दिल्यानंतर स्वच्छतेचं काय, हा एक फार मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून मला इथल्या सगळ्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना विनंती करायची आहे की आपल्या स्वच्छतेवर आपल्या संपूर्ण परिसराचं हे रेप्युटेशन अवलंबून आहे, त्याचं महत्त्व अवलंबून आहे. आपण चांगल्या पद्धतीनं जर स्वच्छता ठेवली तर खरोखरच मला असं वाटतं की येणाऱ्या जो इथला प्रवासी आहे त्याला देखील फार मोठं समाधान मिळेल. नाहीतर काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे, तुमचं रेल्वे स्टेशन इथं आहे याची जाणीव 500 मीटरवर होते, एवढा घाणेरडा वास शौचालयाचा 500 मीटर पसरलेला असतो. त्याच्यामुळे ह्या सगळ्या सुविधा आउटसोर्स करून आपण क्रिएट केल्या पाहिजेत. ज्यांना आपण सफाईसाठी ठेवलेले आहेत ते आपण सफाई चांगलं करतायत की नाही याच्यावर देखील आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण शेवटी ही रोगराई जी पसरते ही याच सगळ्या गोष्टीतनं पसरते, म्हणून आपल्याला स्वच्छता अतिशय महत्त्वाची आहे. मी MIDCच्या अधिकाऱ्यांना आत्ताच सूचना दिल्या आहेत की झा साहेबांनी सुचवलेली सगळी कामं आमच्या आराखड्यामध्ये आम्ही इन्क्लूड करू. अजून 5-10 कोटी रुपये MIDC मार्फत झा साहेब लागले तरी मी रत्नागिरी रेल्वे स्टेशनला द्यायला तयार आहे. पण रत्नागिरी रेल्वे स्टेशन हे मुंबई एअरपोर्टपेक्षा देखील चांगलं आहे असं सांगण्याचं भाग्य रत्नागिरीकरांना मिळालं पाहिजे. एक 15 दिवसापूर्वीचं मी तुम्हाला उदाहरण सांगतो. माझे काही सहकारी शिमग्याच्या निमित्तानं रत्नागिरीचा शिमगा बघायला आले होते, त्याच्यामध्ये आमदार लोक होते. मी त्यांना सांगितले की सकाळी शिमगा संपला की सकाळी रत्नागिरीमध्ये काय काय चांगलं झालं हे बघून या आणि त्याच्यामध्ये आमच्या विमानतळाची टर्मिनल बिल्डिंग बघून या असं मी त्यांना सांगितलं आणि त्यांना रेल्वे स्टेशनला पाठवलं. रेल्वे स्टेशनला आल्यानंतर त्यांनी मला फोन करून सांगितलं की विमानतळाच्या टर्मिनल बिल्डिंगला लाजवेल असं रेल्वे स्टेशन हे रत्नागिरीचं बनलेलं आहे. मी त्याच्यानंतर सांगितलं, म्हणूनच तुम्हाला मी खोटं सांगितलं की जा आणि आमच्या विमानतळाचं टर्मिनल बघून या. आज मला असं वाटतं की विमानतळापेक्षा देखील चांगलं काम या संपूर्ण परिसरामध्ये झालं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे माजी बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना देखील धन्यवाद दिले पाहिजेत. त्यांनी यासाठी मेहनत घेतली, आमच्या सगळ्यांनी सांगितलेली विनंती त्यांनी मान्य केली. पण मला अजून एक चेअरमन साहेबांना विनंती करायची आहे की माझ्या MIDCला लागून जी रेल्वे स्टेशन्स आहेत, उदाहरणार्थ चिपळूण आहे, त्याच्यानंतर खेड आहे, इकडे कुडाळ आहे, रायगडमध्ये रोहा आहे कोकण रेल्वेवरची, तर इथं देखील तुम्हाला जर डेव्हलपमेंटसाठी पैसे लागणार असतील तर त्याचा देखील MOU पुढच्या महिन्याभरामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं करू आणि कोकणातल्या सगळ्याच रेल्वे स्टेशनला जगातली चांगले रेल्वे स्टेशन बनवण्यासाठी आपण प्रयत्न करू. हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या झा साहेबांना मी देतो. आणि रत्नागिरीकरांच्या वतीनं मी ज्यांना विनंती केली, शेवटी रेल्वे स्टेशन मोठी झाली, माझा कुणी यावं कुणी उद्योगधंदा करावा याच्यावर अजिबात आक्षेप नाही, पण अशी रेल्वे स्टेशन झाल्यानंतर आमचा वडापाव विकणारा जर आम्हाला रत्नागिरीचा दिसला, इथं आता आपण वन स्टेशन वन प्रॉडक्ट ही संकल्पना नरेंद्र मोदी साहेबांची राबवत आहे, तिथे देखील आमचा स्थानिक असला पाहिजे, आमचं कॅन्टीन देखील स्थानिकांना चालवलं पाहिजे, या मताचा मी स्पष्ट आहे. जर चिपळूणचं स्टेशन असेल तुम्ही चिपळूणकरांना चालवायला द्या, रत्नागिरीचं स्टेशन असेल रत्नागिरीकरांना चालवायला द्या, लांज्याचं स्टेशन असेल लांजेकरांना चालवायला द्या, परंतु अशा पद्धतीचं एक चित्र निर्माण करूया की नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली नुसती स्टेशन आम्ही बनवत नाही तर त्या स्टेशनमध्ये तिथल्या स्थानिकांना देखील रोजगार उपलब्ध करून देतो. असं करणारं महाराष्ट्रातलं पहिलं स्टेशन हे रत्नागिरी स्टेशन बनू दे, ही देखील मी आपल्याला विनंती करतो. कारण परवाचा देखील आपल्याला किस्सा सांगितला, काही महिला भगिनी माझ्याकडे आल्या, मला सचिन वाळकरांनी सांगितलं की काय ते त्याला ब्रँड तयार करायला पाहिजे. नाही, ब्रँड आपण नक्की तयार करू, पण ब्रँड तयार केल्यानंतर सुद्धा तुम्ही रेल्वेमध्ये घेणाऱ्याची गॅरंटी तुम्ही दिली पाहिजे. आज आम पन्ह आहे, म्हणजे आंब्याचं पन्ह ज्याला आपण म्हणतो ते सीजनल प्रॉडक्ट आमच्याकडे आहे. आज आमच्याकडे काजूच्या बुंडापासून तयार होणारा रस आमच्याकडे आहे. आज आमच्याकडे कोकम सरबत आहे, आमच्याकडे वाळा सरबत आहे, आमच्याकडे सोलकढी आहे. मगाशी कोणीतरी नायकांनी मोदकाचा उल्लेख केला, मोदक आहेत. या सगळ्या गोष्टी आमच्याकडे मिळतात. पण या सगळ्या गोष्टी आंतरराष्ट्रीय दर्जावर जर न्यायच्या असतील तर याच्यामध्ये कोकण रेल्वेने पुढाकार घेतला पाहिजे आणि या परिसरामध्ये देखील साहेब शिस्तीचं पालन झालं पाहिजे. आज आपण ज्यांना स्टॉल दिले, आज आपण ज्यांना कॅन्टीन दिली, आज आपण ज्यांना जे जे काही दिलं असेल, तो स्थानिक असेल बाहेरचा असेल, त्यांना शिस्तीचं पालन केलं पाहिजे आणि स्वच्छता राखली पाहिजे. हे माझं प्रामाणिकपणाचं मत आहे. नाहीतर आम्ही अशी कामं करत जाऊ आणि 2 वर्षानंतर पुन्हा जर त्याचं रिनोव्हेशन निघणार असेल तर आम्ही जी कामं करतो त्याला काही अर्थ नाही. आणि म्हणून चेअरमन साहेबांना मला विनंती करायची, जी आम्ही कामं करून देतोय किंवा तुमच्या सहकार्यानं करतोय त्याच्यामध्ये स्वच्छता राखणं ही काळाची गरज बनलेली आहे, तेवढं तुम्ही करावं. आणि आजचं जे एक्झिक्युटिव्ह लाऊंज आपण उघडलं आहे त्याच्यामध्ये दोनच माझ्या सूचना आहेत. एक तर काचेला साहेब कर्टन लावण्याची आवश्यकता आहे, नाहीतर उदय सामंत कसा झोपला आहे बघायला येणाऱ्यांची पण गर्दी होऊ शकते. उदय सामंत वडापाव खातोय, समोसा खातोय की काय करतोय हे देखील बघण्याची संख्या येऊ शकते. आणि त्याच्यासमोर कुठेतरी मनोरंजनासाठी स्क्रीन लागला पाहिजे, जसं आपण एअरपोर्टला असतो तशा दोन सूचना आपण माझ्या मान्य कराव्यात. अशा चांगल्या कार्यक्रमामध्ये आम्ही महाराष्ट्र शासन 100% तुमच्या सोबत आहे हा शब्द देतो. अतिशय चांगल्या उपक्रमाला उपस्थित राहण्याची संधी झा साहेबांनी, बापट साहेबांनी मला दिली, त्याबद्दल मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि भविष्यात रत्नागिरीसह कोकणातली रेल्वे स्टेशन चांगली करण्यासाठी माझा उद्योग विभाग तुमच्या सोबत आहे एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्यास.